मी मी तर बसलो म्हणून.
कशावर ना? अरे तू काय लोणच्याच्या बरणीत पण जाऊन बसशील. मग काय तू लोणचं झाला का?
ए, तू माझ्याशी नडू नको हा, कारण मी इथला डॉन आहे, डॉन.
दोन दात आलेत का बघ आधी. बघ.
तुला माहित नाही माझे पप्पा कोण आहेत?
आईला तुला माहित नाही? आईच्या गावात आबो.
आई शपथ,
ए, माझे पप्पा पोलीस स्टेशन मध्ये असतात हा.
आईला पोलीस आहे.
नाही, चोर.
डेंजर काम आहे मग याचं. तुला माहितीये ह्याचे पप्पा चोर आहेत म्हणून हा माझा खोड रबर रोज चोरतो.
याला काय गरज आहे खोड रबरची?
का?
मी त्याला खोड रबर म्हणून वापरतो.
कसा?
हा, असं लिहितो, मला खोडायचं असतं तर हे. अरे म्हणून एवढा झिजलाय तो, माहिती आहे काय तुला? एक सात नमस्ते, एक सात नमस्ते.
एक सात नऊ.
नमस्ते मुलांनो. बापरे, मी तुमची बाई.
हे हिने काहीतरी खाल्लंय.
ए, खाली बस. मी लवंगी वेलदोडे आणि मी तुमची वर्ग शिक्षिका आहे. आज मुलांनो, आपल्या शाळेत एक पाहुणा येणार आहे.
आईला शाळा आहे का मंगल कार्यालय? सारखे पाहुणे येतात.
ए, पाहुणा म्हणजे नवीन विद्यार्थी येणार आहे.
तुम्ही कॉमन मॅन आत येऊ?
नको.
नको नको, जा.
Yes.
ए, ये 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 बाळा ये. काय रे, नाव काय तुझं?
You you Tommy.
हे नाव आहे म्हणजे?
हा, उत्तमराव उर्फ टॉमी.
आणि वडिलांचं नाव
उर्फ
आणि आडनाव?
टॉमी.
अरे काय हे, असं कधी आडनाव असतं का?
माझ्या घरातले सगळे कुत्र, माझ्या घरातल्या सगळ्यांना कुत्रे आवडतात.
हा?
ए ए टॉमी, you you.
हो बाई, हा बघा मला चिडवितो.
हे बघ, ए
नाही नाही बाई, मी त्याला इंग्रजीत म्हणलो mister you you Tommy you, इकडे येऊन बस.
हा हा
हे हो काय
ए ते आहे वॉटर गॅप.
काय रे,
म्हणजे काय? वॉटर घ्या.
Water gap?
म्हणजे या गॅप मधून पाणी पितात म्हणून त्याला म्हणतात वॉटर गॅप.
या सॉलिड श्रीमंत आहे रे हा.
नाही नाही, ढापली मी.
अरे ए, ए मुलांनो, आपापसात काय गप्पा मारताय?
मग या ना तुम्ही पण, आपण सगळे मिळून गप्पा मारू.
हो, नाही नाही, अं, म्हणजे काय फालतूपणा आहे. चला बसा जागेवर सगळ्यांनी.
हा.
तर पहिल्यांदा गणित.
वा.
पहिला प्रश्न असा आहे की समजा एका भांड्यामध्ये दूधवाल्यांनी अर्धा लिटर दूध टाकलं आणि बक्षीस म्हणून अजून अर्धा लिटर टाकलं, तर भांड्यामध्ये किती लिटर दूध आहे?
अर्धा लिटर.
आणि बाकी अर्धा लिटर रे?
अर्धा लिटरचं पाणीच असतं त्याच्यात.
हा, हे आहे, पाणी आहे.
गप्प बसा. अतिशहाणपणा चाललाय. हा, पुढचा प्रश्न. कोण कोणास म्हणाले चले जाओ? काय हे?
तुम्ही बोला जा म्हणून.
अरे, मला प्रश्न विचारू द्या
हा हा, बसा रे.
हा, बाई आहे.
हा.
ना. उगवली आहे टवळी नुसती. हा, तर चले जाओ कोण कोणास म्हणाले?
आईला माझी आई बोलली होती काल पप्पाला.
काय हे?
हा, बोलली चले जाओ, वापिस नहीं आने का, नहीं तो तंगड़ा तोड़ के हाथ में देगा तेरे.
ए,
जबरदस्त.
आता पुढचा प्रश्न, सायमन गो बॅक.
माझी आई आत्याला बोलली होती.
काय?
माझी आत्या सायनला राहते ना, तिला म्हणलं होतं ती once sign go back, once sign go back.
अरे मूर्खा, सायन नाही रे, सायमन, सायमन.
हा, तेच बोलली होती, once Simon second go back.
काय कुठनं उत्तर शोधून आणली ती मूर्ख दगड कुठचे सगळे. हा, तर पुढचा प्रश्न आहे भूगोलातला. मला सांगा, इग्लू म्हणजे काय?
इग्लू म्हणजे I love you. त्या गाण्यात नाही का सांगितलंय बाई व्याख्या? इग्लू म्हणजे इग्लू म्हणजे I love you.
इग्लू म्हणजे काय? मूर्ख कुठचा. आता विज्ञान. अमिबा कुठे सापडतात?
आम्ही बा त्याच्यात पडत नाही.
गप्प बस. तू सांग रे.
आम्ही बाशिवाय राहिलेली माणसं आहोत. आम्ही बा कधी बघितलाच नाही. आम्ही एकट्या आईनं वाढवलं आम्हाला. आम्हाला बा नाहीच आहे.
ए
आई लय कष्ट करते माझी, दहा किलोमीटर वर जाऊन पाणी आणते.
ए नाही रे. ए
आ!
ए, काय देऊ तुला? हे घे, हे हे घे, हे घे, हे हे बघ, ए ए बाळा, ए सोन्या, हे बघ, रडायचं नाही अजिबात.
मला आम्ही बा नाही, आम्ही बा.
हा, मी आहे की नाही इकडं? हा, बाई असतात. हे घे चॉकलेट खा. हा, चॉकलेट. ए ए ए यू यू, काय झालंय तुला? काय होत आहे? नाही, असं नाही. अरे बापरे, काय करू? हे बघ, हे बघ, रडायचं नाही बाळा. हा, हे घे, खा. हा, चॉकलेट खा. हा, रडायचं.
ए, ए, शांत बसा. नशिबाला देव जाणे. आता विचारू का पुढचा प्रश्न? सगळं झालं असेल तर. हा, आता मला सांगा की लिटमस पेपर त्या पाण्यात बुडवल्यावर काय होतं?
ओला होईल बाई.
आणि समजा तो निळा झाला तर?
तर त्याचा रंग जातोय, चांगल्या क्वालिटीचा वापरा.
तुम्ही अशी उत्तर देत राहिलात ना तर जे इन्स्पेक्शन वाले येणार आहेत ना पाहुणे, त्यांच्या समोर नाक कापाल माझं.
बाई काळजी करू नका, ते गेल्यावर आम्ही तुमचं नाक कापू.
अरे काय रे, काय हे? ते साहेब कधी सुद्धा येतील, कळलं का?
आता मला तुमचा टॅलेंट बघायचा आहे.
सर सरळ जाऊन उजवीकडे वळला तर समोरच आहे टॉयलेट.
हा, काय रे बेटा?
पण सर त्याला आतमध्ये कडी नाही, गाणं म्हणत म्हणत बसावं लागतं.
अरे टॉयलेट नाही रे, टॅलेंट. टॅलेंट म्हणजे तुमची प्रगती बघायची आहे. हा, काय झालं बेटा? का हसतोस बाळा? बोल बोल बोल.
काही नाही,
नाही नाही नाही, बोल बोल बोल.
काही नाही सर, जाऊ दे.
नाही नाही, जाऊ दे. नाही बेटा, कसं आहे, काहीतरी विनोद झाला असेल ना तर आपण सगळ्यांनी शेअर केला पाहिजे, सगळा क्लासरूम हसेल. हा, बोल बोल बोल. हा, काय झालं बेटा?
सर, हा तुम्हाला बैल बोलला.
हा,
बैल बोला तुम्हाला, तुम्हाला बैल बोला.
आम्ही बैल कधी बघितलं नाही ना, आमच्याकडे बैल नाही. बैल नांगरताना कधी दिसला नाही, बाधा कधी दाखवला नाही. हो, बैल बघितलंच नाही. काळ्या मातीत मातीत
ए ए ए ए ए बाळा, ए अ बेटा, असू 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 दे, असू दे बेटा.
काय काय आहे माझी दहा किलोमीटर.
एक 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 चॉकलेट घे. Good boy.
Thank you sir.
हा, अरे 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 अरे, ए ए ए ए बाळा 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 बेटा, रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको. हे घे, तू पण एक चॉकलेट. अरे सॉरी, माझं. हा, हे घे. वा. अरे मला करू नका.
बसा रे, बसा बसा.
मला सांगा, सगळ्यात हुशार विद्यार्थी कोण आहे?
हा सर.
मी
हा,
हे हो मी मी
अरे गुड बॉय, गुड बॉय. मला बेटा सांग, बारे आठी किती? हा
बारी आठी एकशे वीस.
हा, हा हा हुशार आहे विद्यार्थी तुमच्यातला. हा, मराठी एकशे वीस बोलतो तो.
अहो सर, तो एकशे वीस तरी म्हणालाय, बाकी सगळे डायरेक्ट दोनशेच्या वरच बोलतात.
मी आता काही म्हणी म्हणून दाखवणार आहे, त्या तुम्ही पूर्ण करायच्या. हा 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 ओके. हा, अंथरून पाहून
झोपून जावे.
अरे अंथरून पाहून पाय पसरावे. हा, अडला हरी
त्याला हॉस्पिटलमध्ये द्या.
अडला हरी आहे रे ते, अडली हिरा नाही रे. तुम्ही काय इच्छा करताय मला सांगा? घरोघरी
व्हॉट्सअपवर पोरी.
घरोघरी मातीच्या चुली असं असतं रे ते. हा, म्हणजे इकडे आड तिकडे
इकडे आड आहे ना, मग तिकडे कशाला जाताय उगाच?
अरे इकडे आड तिकडे विहीर असते. चार आण्याची कोंबडी आणि
तो काय गेला.
हा आता महाग.
तो काळ गेला, तो काळ गेला.
माझा आहे ना.
का- काय येते, काय येते तुमच्या मुलांना? काय शिकवलं तुम्ही?
सर मी काय
काय काय सांगते? पान फुका आधी तुम्ही तोंडातला.
ते पान नाहीये, बाय डिफॉल्ट आहे. By default madam.
हा.
तो ड्रॉवर आत घ्या. बघा हा? बघा, आलं ना बाहेर आहे.
बस खाली.
मला एक गणित विचारतो तेवढं तरी सांगा रे मला तुम्ही. हे बघा, माझ्याकडे दहा आंबे आहेत.
हा.
ओके, माझ्याकडे दहा आंबे आहेत, त्याच्यातले तीन आंबे नासले तर माझ्याकडे किती राहिले?
हो. सर दहा आंबे राहिले.
हा, शाबास, गुड गुड बेटा. अरे तीन नासले ना, दहा कसे राहतील?
नाचले तरी पण ते आंबेच राहिले ना, का त्यांचा फणस झालाय?
अक्कल नाही तुमच्या पोरांना काही.
सर नसेल आम्हाला येत तुमच्या प्रश्नांची उत्तर, पण आमचं जनरल नॉलेज काही कमी नाही आहे.
काय?
जनरल नॉलेज कोणालाच येत नाहीत अशा प्रश्नांची उत्तर आम्हाला येतात.
कॉलेज?
हा सर, माझ्या एका तरी प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊन दाखवा.
देऊन दाखवा म्हणजे विचार तू काय विचार आता? सांगा सांगा काय पाहिजे, काय पाहिजे सांगा.
मला वडापाव सांगा.
अरे.
नाही उठत.